आपल्या घराला, दुकानाला, ऑफिसला किंवा शोरूमला आता द्या राजस्थानी कलेचा स्पर्श. तर मग ठरवा, आता वेळ आली आहे राजस्थानी कलाकुसर असणाऱ्या सुंदर फर्निचरची. गायडसिंह राठोड मिस्त्री, राजस्थान यांनी तयार केलेले furniture केवळ वापरायलाच नव्हे, तर पाहायला देखील तितकेच सुंदर असते. प्रत्येक तुकड्यात तुम्ही पाहाल राजस्थानी कलेचा स्पर्श. सातारा, फलटण, लोणंद, खंडाळा, शिरवळ आणि निरा, आपण कुठेही असाल, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फर्निचरच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. डिझाईन्स आपल्या सोयीनुसार, रंग आपल्या आवडीनुसार. तर मग आता वाट कसली पाहताय? दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आपल्या जागेला द्या एक नवी ओळख. गायडसिंह राठोड मिस्त्री, राजस्थानी कलाकुसरीच्या फर्निचरसह आपल्या स्वप्नांची जागा साकार करण्यासाठी आत्ताच कॉल करा. घर, दुकान, ऑफिस, कंपनी, स्कूल, शोरूम सर्व furniture ऑर्डर्स स्वीकारल्या जातील.